नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 2, शिवभक्तांचे आख्यान. श्री गणेशाय नमः. सनत कुमार म्हणाले, महात्मा उपमन्यूंचे बोलणे ऐकून श्रीकृष्णांच्या मनात शिवजींबद्दल भक्ती उत्पन्न झाली. ते म्हणाले, हे मुने, शिवप्रभूंची आराधना करून कोणी कोणी आपल्या मनःकामना पूर्ण करून घेतल्या आहेत याविषयी काही सांगा. उपमन्यू म्हणाले, श्रीकृष्णजी, ज्या ज्या भक्तांनी महादेवांची उपासना करून आपल्या इष्ट इच्छा पूर्ण करून घेतल्या आहेत त्यांची माहिती सांगतो. पूर्वी दैत्यराज हिरण्यकश्यपूने चंद्रशेखर महेश्वरांची आराधना करून 10 लाख वर्षात देवांचे सर्व ऐश्वर प्राप्त करून घेतले. त्यांचा पुत्र नंदन यानेही शिवपूजन करून त्यांच्या वरदानाने स्वतःला बलसंपन्न केले. तो इतका बलाढ्य होता की देवांशी झालेल्या महायुद्धात विष्णूंचे सुदर्शन चक्र आणि इंद्राचे वज्रही त्याच्यासमोर निष्प्रभ ठरले. त्याने सर्व देवांना पराभूत करून इंद्राला 10,000 वर्षे पदच्युत केले. तो त्रैलोक्यात प्रभावी ठरला. शिवजींनी त्याला निजकृपेने 10,000 पुत्र आणि कुशद्वीपाचे राज्य दिले. शेकडो वर्षापूर्वी ब्रह्माजींनी शतमख नामक दैत्याला उत्पन्न केले होते. त्याने महान तप करून शिवजींना प्रसन्न करून घेतले. त्यांच्या कृपेने त्याला 100 पुत्रांचा लाभ झाला. याज्ञवल्क्य मुनींनीही महादेवांची आराधना करून उत्तम ज्ञान मिळवले. ते वेदज्ञ झाले. व्यासांनीही शिवजींचे पूजन करून त्रिकालज्ञान आणि उदंड कीर्ती मिळवली. त्यांच्याकडून वेदांची संहिता, पुराणांची निर्मिती अशी अनेक महान कार्ये झाली. इंद्राने तिरस्कार केल्यामुळे वालखिल्य ऋषींनी शिव आराधना केली. त्यामुळे त्यांना परमदुर्जय आणि सोमरसाचे हरण करणाऱ्या गरुडाचे सहाय्य मिळाले. पूर्वी शिवजींच्या रोषामुळे सर्व पाणी नाहीसे झाले होते. त्यांना संतुष्ट करण्यासाठी देवांनी समकपालाकरवी एक यज्ञ केला. तेव्हा पाण्याचा पुन्हा प्रादुर्भाव झाला. अत्रिपत्नी अनुसयेने 300 वर्षे निराहार राहून आणि मुसळावर शयन करून तप केले. तिला शिवकृपेने दत्तात्रय, चंद्र आणि दुर्वास हे 3 पुत्र झाले. तिच्यासाठी चित्रकूट पर्वतावर गंगा उत्पन्न झाली. विकर्णाने महादेवांना प्रसन्न करून मोठी सिद्धी मिळवली. दृढ भक्तिमान चित्रसेन राजाचे सर्व शत्रू निष्प्रभ झाले. शिवजींनी त्याला भयमुक्त केले. गोपिकापुत्र श्रीकराने राजाने केलेली शिवपूजा पाहिली. मग त्यानेही शिवपूजन केले. शिवप्रसादाने त्याला मोठा लाभ झाला. सीमंतिनी लहानपणापासूनच सोमवारचे व्रत करत असे. पुढे तिचा चित्रांगदाशी विवाह झाला. तो यमुना नदीत बुडाला, पण मेला नाही. तो पाताळात गेला. तेथे तक्षकाशी मैत्री केली. तक्षकाने त्याला बलसंपन्न केले. अमाप संपत्ती घेऊनच तो घरी परतला. शिवजींच्या अनुग्रहामुळेच सीमंतिनीला उत्तम सौभाग्य प्राप्त झाले. एके दिवशी ती सोमव्रत करत होती. त्यावेळी दोन विप्रकुमार ब्राह्मण दंपतीच्या रूपाने तिच्या घरी आले. तिने त्यांचे पूजन केले आणि सन्मान करून त्यांना निरोप दिला. तिच्याशी कपट केल्यामुळे त्या ब्राह्मणकुमारांपैकी ज्याने स्त्रीरूप धारण केले होते त्याला कायमचे स्त्रीत्व प्राप्त झाले. चंचुला नावाची एक दुष्ट आणि व्यभिचारिणी स्त्री होती. तिने गोकर्ण क्षेत्री एका ब्राह्मणाकडून धर्मकथा ऐकली. त्या कथेत व्यभिचारी स्त्रीला मरणोत्तर काय यातना सोसाव्या लागतात हे ऐकून ती भयभीत झाली. त्या पुराणिकालाच गुरु मानून त्याच्या उपदेशानुसार शिवभक्ती करू लागली. त्यामुळे तिला शिवलोकी गती मिळाली. बिंदुक हा चंचुलेचा पती. तोही पापी आणि व्यभिचारी होता. मेल्यानंतर नरकयातना भोगून तो पिशाच झाला. चंचुलेने त्याच्या उद्धारासाठी पार्वतीला विनंती केली. देवीच्या सांगण्यावरून एका तुंबरूला घेऊन ती विंध्य पर्वतात गेली. तेथे बिंदुकाला शिवपुराण ऐकवले. त्यामुळे पापमुक्त होऊन तोही शिवलोकी गेला. पिंगला नावाच्या वेश्येला आणि मदर नामक नीच ब्राह्मणाला शिवपूजनामुळे श्रेष्ठ गती प्राप्त झाली. महानंदा प्रसिद्ध वेश्या होती. ती शिवसेनेत नित्य तत्पर असायची. तिने दृढ भक्तीने शिवजींना प्रसन्न करून स्वतःसहित आपल्या आप्तांचा व सेवकांचाही उद्धार केला. कैकई आणि सादरा नामक दोन ब्राह्मण कन्यांना शिवव्रत केल्याने मोठे सुख मिळाले. विमर्शन नावाचा राजा दुष्ट, पापी आणि स्त्रीलंपट होता. शिवभक्तीमुळे त्याला परमगती मिळाली. एक शबर आणि त्याची पत्नी नित्य चिताभस्म अर्पण करून शिवपूजन करत असे. त्या पुण्यप्रभावाने दोघांनाही उत्तम गती मिळाली. सौमिनी नावाच्या एका चांडाळ स्त्रीकडून शिवरात्रीच्या दिवशी गोकर्ण क्षेत्री उपोषण, जागरण व शिवार्चन या गोष्टी नकळत घडल्या. त्यामुळे ते सर्व पापांचे निवारण होऊन तिला शिवलोकी गती मिळाली.
जीवहंसा करणाऱ्या महाकाल नावाच्या व्याधालाही शिवपूजनाने परमगती मिळाली. मुनिश्रेष्ठ दुर्वासांनी शिवजींच्या अनुग्रहानेच विश्वामध्ये मुक्तिदायक शिवभक्तीचा प्रचार प्रसार केला. विश्वामित्रांनीही लोककल्याणकरता शिवप्रभूंची आराधना करून प्रतिसृष्टीचे सामर्थ्य प्राप्त केले. क्षत्रिय असूनही ते ब्रह्मर्षी झाले. ब्रह्माजीही शिवभक्ती करूनच लोकपितामह आणि विश्वनिर्माता बनले. शिवजींच्या कृपेनेच मार्कंडेय मुनी चिरंजीव झाले. इंद्राने त्रैलोक्याचे राज्य उपभोगले. बलीचा पुत्र जितेंद्रिय झाला. बाणासूर ब्रह्मांडाचा नायक झाला. विष्णू, शक्ती, दधीची, परशुराम, कणाद, भार्गव, गौतम हे महाज्ञानी आणि पराक्रमी झाले. महान शैव अशी त्यांची कीर्ती झाली. शाकल्य ऋषींनी 900 वर्षे मनोयज्ञाने शिवाराधना केली. त्यामुळे भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी शाकल्यांना दर्शन दिले व म्हणाले, हे वत्स, तू ग्रंथकर्ता होशील. सूत्रकर्ता म्हणजे सूत्रमय ग्रंथाची निर्मिती करणारा होशील. तुझी त्रिभुवनात कीर्ती होईल. तुझ्या कुळात श्रेष्ठ ऋषी उत्पन्न होतील. या वरदानाने शाकल्य ऋषी तीनही लोकात विख्यात आणि पूजनीय झाले. कृतयुगामध्ये सावर्णी नावाच्या ऋषीने याच ठिकाणी 6000 वर्षे तपश्चर्या केली होती. शिवजींनी त्याला उत्तम वर दिला. म्हणाले, हे शुद्ध चित्त तपस्व्या, तुझ्या तपाने मी संतुष्ट झालो आहे. तू ग्रंथकर्ता होशील, लोकांमध्ये विख्यात आणि अजरामर होशील. श्रीकृष्णजी, पूर्वपुण्याईनेच महादेवांच्या आराधनेचे सौभाग्य प्राप्त होते. भगवान शंकर अतिशय कृपावंत आहेत. ते आपल्या उपासकांच्या सर्व शुभकामना अवश्य पूर्ण करतात. फार काय सांगू, त्यांच्या गुणांचे एका मुखाने वर्णन करू लागलो तर 100 वर्षेही पुरणार नाहीत. अध्याय दुसरा समाप्त.